नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, गेल्या वर्षी आपण ॲप दिलं, यंदाही आपण युरोप कंट्रीसाठी किंवा रेसिड्यू फ्री द्राक्षे तयार करण्यासाठीचा आपण ॲप देतोय. त्याचं नाव आहे यश ॲग्रो ॲप. शक्य झालं तर ते ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्यात तुम्हाला छाटणीच्या अगोदरची कामं, छाटणीनंतरची सगळी कामं दर 5 दिवसाची आपल्याला त्यात मिळत जातील. पर्सनली तुम्हाला त्यात चांगली माहिती मिळेल. कमीत कमी खर्चात ॲप कसं काम, ॲप वापरून आपल्याला कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं काढता येईल ह्यात सगळी माहिती तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा मिळेल. त्या त्या बदलत्या वातावरणानुसार, बदलत्या एन्व्हायरमेंटनुसार, बदलत्या पानदेठ परीक्षणाच्या अहवालानुसार आपल्याला खतांचं शेड्यूल सुद्धा त्या ॲपमधून मिळून जाईल. यासाठी नक्की यश ॲग्रो ॲप हे ॲप.